Have you felt anything as soft as this?
काय करतोय?
हा.
का बघतोय?
काय नाही, असे का आलात तुम्ही?
ब- जेवायला येतोय?
अ, नाही, मी फुल आहे, तुम्ही व्हा पुढे.
ठीक, चला रे.
One two three four five six seven eight.
काय मुलीसारखे चाळे करतोय ओम?
हे बघा असं, one two three four, opposite direction, anti clock. हा, शिकले शिकले, व्हेरी गुड. यांना माझे सिक्रेट कळाली आहे, तुम्हाला पण सांगूनच देतो. ऑरावेदिकची डिटॅन क्रीम आहे ही. ही फक्त स्किनला डिटॅन नाही करत, पण त्यासोबत मॉइश्चराईज पण करते आणि हायड्रेट पण करते. शिवाय प्लांट बेस्ड मटेरियलनी बनलंय, म्हणजे तुमच्या जी एफ सारखं हे टॉक्सिक नाही बरं का. So go and grab your detan cream right now. And हा, why should girls have all the fun? Go my boys, bye.